वाडेगाव अंगणवाडीत तीन डिजिटल वजन यंत्र भेट. अंगणवाडीमध्ये नियमितपणे झिरो ते सहा वयोगटातील बालकांची आरोग्य तपासणी केली जाते. त्यावेळी लाभार्थ्यांच्या वजनाच्या अनुषंगाने त्यांचे कुपोषणाचे वर्ग ठरवले जातात. शिवाय कमी वजनाच्या बालकांना विशेष उपचार दिले जातात. अंगणवाडीमध्ये बालकांचे वजन अचूक व्हावे तसेच गरोदर मातांची तपासणी दर महिन्याला केली जाते. आरोग्य विभागाचे विशेष लक्ष असते. त्या दृष्टीने अंगणवाडीमध्ये वजनाच्या अचूक नोंदी घेण्यासाठी डिजिटल वजन काटे वाडेगाव येथील गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून भेट दिली. हा कार्यक्रम बावीस मे रोजी वाडेगाव येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे पार पडला. यावेळी बाल विकास प्रकल्प अधिकारी साधना पांडे आणि ग्रामीण रुग्णालय राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज केचे आदी उपस्थित होते. तत्पूर्वी वेट मशीनसाठी डॉक्टर चरण सोनारे यांच्या संकल्पनेने नागरिकांनी काही रक्कम गोळा करून या वेट मशीन भेट दिल्या आहेत. त्याकरिता राजेंद्र बहुरूपी, गजानन वाघमारे, प्रशांत घाटोडे, राहुल नागदेवे, पुरुषोत्तम रामटेके, ललिता शिवणकर, बाबाराव बोंडे, मीना हेलोडे, अंकुश बरंगे, डॉक्टर वैभव दाभाडे, हरीश दापूरकर, सूरज नागदेवे, चंदन नागदेवे, मनोहर साबळे, विजय दोड, संदीप भड, किसन सोनारे, डॉक्टर चरण सोनारे यांनी आईच्या स्मृतिप्रित्यर्थ एक मशीन असे एकूण लोकवर्गणीमधून एकोणचाळीस हजार रुपये किमतीच्या भे वेट मशिनी दिल्या. यावेळी डॉक्टर सिमल नाईक, विलास मेंढे, औषधी निर्माण अधिकारी मीना युनाते यांनी बालकांची आरोग्य तपासणी केली. यावेळी अंगणवाडी सेविका वंदना बांबल, पुष्पा कळसकर तर मदतनीस म्हणून दीपाली दहिवडे, अंजली मारबदे, नंदिनी घाटोळे, आशा वर्कर्स छाया इंगडे, स्नेहा शेवतकर आणि गावकऱ्यांनी सहकार्य केले. उपक्रमाचे कौतुक मोर्शीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रमोद पोद्दार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल देशमुख, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर परीक्षित रामपुरे यांनी केले आहे. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.